जाताना आपण आपल्या वोकल कॉर्डवर अत्याचार करतो आणि हार्म करतो आणि त्याला नंतर त्रास होतो. मग जो तुमचा आवाज आहे तो छान कसा राहील याच्याकडे बघा. Don't go for copy please. Next, voice कल्चरवर आपण इथं थोडंसं मेन्शन केलंय. चार गोष्टी महत्वाच्या आहेत स्वर साधनेमध्ये आणि व्हॉइस कल्चरमध्ये: hearing, control of breath, practice आणि फिजिकल आणि मेंटल फिटनेस. पहिली स्टेप हे हिअरिंग आहे. तुम्हाला जर चांगलं गायचं असेल, चांगलं बोलायचं असेल तर तुम्ही चांगलं ऐकलं पाहिजे. तुम्ही किती छान ऐकताय त्याच्यावर तुम्ही कसं गाणार आहात, कसं बोलणार आहात हे महत्वाचं आहे. बऱ्याचदा लहानपणी जेव्हा मुलं मूकबधीर होतात, डेफ अँड म्यूट, मुलांना ऐकता येत नाही किंवा बोलता येत नाही. बऱ्याचदा मुलांचा व्होकल कॉर्ड चांगली असते, ते छान बोलू शकतात, पण त्यांची ऐकण्याची क्षमता नसल्यामुळे त्यांच्या कानावर शब्द पडत नाहीत, त्यांच्यामुळे ते बोलू शकत नाहीत. त्यांचं हिअरिंग जर आपण इम्प्रूव्ह केलं तर ती मुलं बोलू शकतात. त्यामुळे बोलण्यातली आणि गाण्यातली पहिली स्टेप जी आहे ती हिअरिंग आहे. तुम्ही चांगलं ऐकलं पाहिजे, योग्य ऐकलं पाहिजे. दुसरी स्टेप कंट्रोल ऑफ ब्रीथ, दमसास. तुमचं लंग कॅपॅसिटी किती आहे, तुम्ही किती दमसास करू शकता, तुमचं लंग्स फिटनेस किती आहे, त्याच्यावर तुम्ही किती ताण लावू शकता, किती छान गाऊ शकता, किती आवाजाला घुमारा देऊ शकता. आवाज जरी इथून निघत असला तरी त्याचा बेस इथे आहे. त्यामुळे तुमची लंग किती चांगली आहे, तुमचं फुफ्फुस किती चांगले आहे, त्याच्यावर तुमचा तो महत्वाचा आहे. तिसरी गोष्ट आहे रियाज, practice. Practice makes man perfect. तुम्ही किती रियाज करताय याला जरूर महत्व आहे, पण तो कसा करताय याला जास्त महत्व आहे. खूपदा सिंगर्स आम्हाला म्हणतात मी चार तास करतो सकाळी, संध्याकाळी चार तास करतो, भीमसेन जोशी नऊ तास करायचे, हे दहा तास करायचे. अजिबात नाही. तुम्ही रियाज केल्यानंतर तुम्हाला जर फ्रेश वाटलं, हलकं वाटलं, आनंदी वाटलं, याचा अर्थ तुम्हाला तुमचा रियाज बरोबर आहे. रियाज केल्यानंतर तुम्हाला जर थकवा जाणवला, वोकल फटीग जाणवला आणि असं वाटलं की आता थकलोय, आता काही नको करूया, झोपूयात आपण, याचा अर्थ तुमचा रियाज चुकतोय. प्रत्येकाच्या स्वरयंत्राला, प्रत्येकाच्या वोकल कॉर्डला, प्रत्येकाच्या गळ्याला किती वेळ आणि कसा रियाज करायला पाहिजे हा वेगळा वेगळा आहे. त्यामुळे it's tailor made. त्यामुळे तुम्ही हे लक्षात ठेवा की एखादा गायक जर चार तास रियाज करत असेल तर दुसऱ्या गायकाला एक तास पण तो रियाज करू शकतो. एखादा फुफ्फुस, तुमचे लंग कॅपॅसिटी, तुमचं वोकल कॉर्ड्स, तुमचं लॅरिंग्स कसं आहे त्याच्यावर तो रियाज अवलंबून आहे. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा फिजिकल आणि मेंटल फिटनेस. फिजिकल फिटनेस ही खूप महत्वाची गोष्ट आहे. तुम्ही फिजिकली जर फिट असाल तर तुमचं लंग छान राहणार आहे, तुमचं लंग कॅपॅसिटी चांगली राहणार आहे, तुमचं एकूणच फिटनेस चांगला राहणार आहे. आणि दुसरा महत्वाचा होता मेंटल फिटनेस. तुम्ही जर मेंटली फिट नसाल तर हॉर्मोन चेंज होतात, त्याचा परिणाम, त्याचा इफेक्ट तुमच्या आवाजावर आणि स्वरयंत्रावर होतो. त्याच्यामुळे आपण पुढे बघणार आहोत वेगवेगळे हॉर्मोन्स, वेगवेगळे मूड्स हे आवाजावर परिणाम करतात. त्यामुळे तुम्हाला जर चांगलं गायचं असेल तर फिजिकल फिटनेस महत्वाचा आहे, व्यायाम महत्वाचा आहे आणि त्याच्याबरोबरच मेंटल फिटनेस खूप महत्वाचा आहे. म्हणजे प्राणायाम असेल, गायत्री मंत्र असेल, ओंकार साधना असेल, एनी तुम्ही जे काही फॉलो करत असाल, एनिथिंग, तुमचं मॉरल पॉवर, तुमची इमोशनल पॉवर वाढली पाहिजे. या दोन गोष्टी हातात हात घालून चालतात. त्यामुळं गायकांनी, निवेदकांनी, शिक्षकांनी हे खूप लक्षात ठेवलं पाहिजे की फिजिकली आणि मेंटली ते फिट पाहिजेत. Next, anatomy of the larynx, voice box, ज्याच्यातून आपला आवाज निघतो ते कुठे असतो तिथे बघू शकता तुम्ही. आणि पाठीमागणं कसं दिसतं, पुढून कसं दिसतं आणि साईडनी कसं दिसतं. जाताना माझी विनंती आहे, पलीकडे आपण लॅरिंग्सचं मॉडेल ठेवलेलं आहे आणि तिथे काचेमध्ये खरोखरचं स्वरयंत्र ठेवलं आपण. Actual larynx you can see. आम्ही स्टुडंट असताना आम्हाला डिसेक्शन करायला लावायचे आणि एकोणीसशे सत्याऐंशी साली आम्ही डिसेक्शन केलं. मला माहिती नव्हतं पुढे की पुढे मला त्याचा उपयोग होईल आणि ते प्रिझर्व करून ठेवले आणि आज त्याचा मला फायदा होतोय. तर you can see there जाताना ॲक्च्युअल लॅरिंग्स, स्वरयंत्र कसं आणि जिथून आपला आवाज निघतो ते तुम्ही जाताना तिथे बघू शकता. नेक्स्ट, नॉर्मल लॅरिंग्स, स्वरतंतू डावीकडचा आणि उजवीकडचा, ज्यांच्या व्हायब्रेशनमुळे आवाजाची क्वालिटी आणि आवाजाचा पिच निर्माण होतो. जेव्हा आम्ही स्कोपी करतो, लॅरिंगोस्कोपी करतो, तेव्हा दिसताना स्वरतंतू असे दिसतात. नेक्स्ट, फंक्शन्स ऑफ लॅरिंग्स. लॅरिंग्सची दोन फंक्शन आहेत. ॲक्च्युली मेन फंक्शन वेगळं आहे. मेन फंक्शन असं आहे की लॅरिंग्सवर म्हणजे स्वरयंत्रावर एक पडदा असतो, ज्याला आम्ही एपिग्लॉटिस म्हणतो. पाणी पिताना जेवताना तो पडदा बंद होतो, त्यामुळे अन्न पाणी हे सगळं तुमच्या अन्ननलिकेत जातं, श्वासनलिकेत जात नाही. त्यामुळे तुम्हाला ठसका लागत नाही किंवा एअर एंट्री क्लिअर राहते. तो जर पडदा नसता तर पाणी आणि अन्न सगळं श्वासनलिकेत गेलं असतं, ते फुफ्फुसात गेलं असतं, तुम्हाला लगेच न्यूमोनिया झाला असता आणि तुम्ही वर गेला असता. तर नॅचरल प्रोसेस जे आहे, पाणी पिताना गिळताना आपण म्हणतो आवंडा गिळला म्हणजे तो पडदा आला आणि ते सगळं पाणी, अन्न, सगळे जे खाद्यपदार्थ आहेत ते स्व स्वर यंत्रामध्ये किंवा श्वासनलिकेत न जाता अन्ननलिकेत जाणे, याच्यासाठी जो पडदा असतो तो पडदा म्हणजे स्वरयंत्राच्या वरचा असतो, ते त्याचं मेन फंक्शन आहे. आणि दुसरं function non biological function, production of sound, आवाजाची निर्मिती. एखाद्या वेळेस जर एखादा पाण्याचा घोट किंवा काही पदार्थ श्वासनलिकेत जायला लागला तर तो पडदा बंद होणे परत झटका देतो आणि तो पदार्थ बाहेर फेकला जातो, ज्याला आपण म्हणतो ठसका लागला. तर तो पडदा जर नसता तर आपल्याला प्रॉब्लेम झाला असता. तो पडदा ऍक्ट करण्याचं काम हे स्वरयंत्र करतं. जेव्हा आम्ही मोठी मोठी ऑपरेशन्स करतो आणि भूल देतो पेशंटला, भुलीतनं बाहेर आल्यानंतर तो खरंच बाहेर आले की नाही, तो अवेक झाले की नाही ते बघण्यासाठी आम्ही नाकाला चिमटा घेतो किंवा नाकामध्ये काहीतरी इरिटेशन करतो की त्याच्यामुळे मेंदू संवेदना तो ठसका लागतो. ठसका लागला की याचा अर्थ तो पेशंट ॲनेस्थेशियातनं बाहेर आला. नेक्स्ट, जेव्हा आपण बोलत असतो तेव्हा हे व्होकल कॉर्ड, स्वरतंतूच्या रचना कशा असतात ते आपण बघू शकतात. सगळ्यात डावीकडे नॉर्मल स्पीकिंग. नॉर्मल स्पीकिंग करताना इकडे डावीकडे तुम्ही बघू शकता की थोडीशीच गॅप असते. त्याच्यावरती बघताय लाऊड स्पीकिंग, ओरडताना, वरचा सा लावताना किंवा अगदी मोठ्या आवाजात गाताना व्होकल कॉर्ड असे लांब जातात. आगे माहेर पंढरी असेल त्याची तान असेल किंवा मेरे नैना सावन भादोमधल्या शेवटची जी तान आहे ते व्होकल कॉर्ड जितक्या लांब जातात. हे जितक्या लांब जातील तितकी तान ती मोठी होते. आणि ह्या लांब जाण्यासाठी या दोन्हीचं आरोग्य छान राहणं गरजेचं आहे. काम स्पीकिंग, हळू आवाजात बोलताना अशा प्रकारचे हे असतात, गॅप्स असतात. क्लोज, बंद असतात. सायलेन्स, सायलेन्स म्हणजे एकदम मौन व्रत, दोन्ही व्होकल कॉर्ड्स एकमेकांना चिकटलेले असतात. आणि विस्पर, बऱ्याच पेशंटमध्ये, बऱ्याच गायकांमध्ये नॉर्मल व्होकल कॉर्ड्स बंद होत नाही, त्याच्यामध्ये गॅप राहते आणि त्याच्यातनं हवा बाहेर जाते, त्याला आपण हस्की व्हॉइस म्हणतो. खुश तो बहुत रगे तुम आज, हा जो डायलॉग आहे त्याच्यामध्ये अशा प्रकारचे व्होकल कॉर्ड्स आहेत, कारण हवा त्याच्यामध्ये जातात. शब्दांसोबत हवा जेव्हा जाते त्याला तेव्हा विस्पर म्हणतात. ऍक्च्युली अबनॉर्मल गोष्ट आहे, पण अमिताभनी त्याचा ॲसेट म्हणून वापर केलाय, म्हणून तो महान आहे. त्याला जेव्हा रिजेक्ट करण्यात आला आकाशवाणीतून तेव्हा हे कारण दिलं होतं की तुमचे व्होकल कॉर्ड बंद होत नाही, कारण बोलताना एअर एस्केप एस्केप होती, पण तीच त्याची क्वालिटी त्यांनी ठरवून घेतली, म्हणून तो महान आहे. नेक्स्ट, आपले दिले देवाने. इथे तुम्ही सायनसेस बघू शकता, त्याला आपण पोकळ्या म्हणू किंवा हॉलोज म्हणू. तबला असेल किंवा पखावज असेल किंवा गिटार असेल, याच्या पाठीमागे हॉलो असतो. हॉलो किती चांगला आहे त्याच्यावरनं त्या वाद्यातनं कसा आवाज निघणार आहे आपण म्हणून बघू शकतो. तबला आपण लावतो किंवा पखावाज सेट करतो, याचा अर्थ त्यातला त्याच्या आतला हॉलो सेट करतो. तो हॉलो किती चांगला आहे, किती छान आहे, त्याच्यावर तुमच्या आवाजाचा घुमार आणि आवाजाची क्वालिटी आहे. तसंच आपण बोलताना अशा पोकळ्या आपल्याला दिलेल्या आहेत परमेश्वरांनी, ज्याला आम्ही सायनसेस म्हणतो. अशा पंधरा पोकळ्या आहेत. या पंधरा पोकळ्या अशासाठी दिल्या की तुम्ही बोलताना तुम्हाला रेझोनन्स येतो, त्याला घुमारा येतो. त्या पोकळ्या नसतात तर तुमचा आवाज बदका आला असता. या पोकळ्या जेव्हा मोकळ्या असतात त्यावेळेस तुमचा आवाज छान आणि क्लिअर असतो. या पोकळ्यांमध्ये जेव्हा पाणी असतं किंवा पस असतो, जेव्हा आपण म्हणतो मला सर्दी झाली, सायनुसायटिस झालाय, तेव्हा तुमचा आवाज बदलतो. त्याच्या मागचं कारण हे आहे की या सगळ्या पोकळ्या ज्या आहेत या क्लिअर पाहिजेत. अशा पंधरा पोकळ्या आपल्याला दिलेल्या आहेत. पंधरा काय म्हणू आपण रेझोनन्स कॅव्हिटीज. त्याचे अकरा पोकळ्यांचा आता आकार बदलता येत नाही. हे अकरा पोकळ्या आहेत, बदलता न येणाऱ्या पोकळ्या आहेत. नेझल एअरवे आहे, ट्रॅकिया, श्वासनलिका, Maxillary sinus, sphenoidal sinus, frontal sinus आणि इथमॉइडल सायनस यांचे आकार आपल्याला बदलता येत नाही. ह्या ज्या चार पोकळ्या आहेत याचे आकार आपण बदलू शकतो, बदलू शकतो. टाळूच्या मागची घशाची पोकळी, घशाच्या मागील पोकळी, स्वरयंत्राच्या भागातील पोकळी आणि ओरल कॅव्हिटी मुख, या पोकळ्या तुम्ही कमी जास्त करू शकता. ह्या ज्या पंधरा पोकळ्या आहेत, या पंधरा पोकळ्यांचा आकार आणि त्याचा साईज हा प्रत्येकाचा वेगळा वेगळा आहे, म्हणून प्रत्येकाचा आवाज वेगळा आहे. ह्या जर सारख्या असत्या तर प्रत्येकाचा आवाज सेम असता, प्रत्येकाने लतादीदी सारखं गायलं असतं, पण बनवणाऱ्याने ती डिफरन्शिएट केलंय. प्रत्येक व्यक्तीच्या चेहऱ्यामध्ये या पोकळांचा आकार आणि त्याचा साईज हा कमी जास्त ठेवलेला आहे, म्हणून मेरी आवाज ही पहचान ती तुमची ओन आयडेंटिटी आहे. त्यामुळं प्रत्येकाने गाताना मला त्याच्यासारखं गाता येत नाही, मला ह्याच्यासारखं गायचंय असं म्हणू नका. तुमची वोकल कॉर्डची ठेवण वेगळी आहे, तुम्हाला दिलेल्या पोकळ्यांचा आकार आणि त्याचा साईज वेगळा आहे, त्यामुळे तुमचा आवाज हा तुमचा आहे हे प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे.